या कथेच्या लेखिका सौ अमृता चंद्रशेखर जाधव असून या कथेचे सर्व राखीव हक्क त्यांच्याकडेच आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी. सौ अमृता चंद्रशेखर जाधव यांच्या कथा वाचण्यासाठी त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या. धन्यवाद. अरे, आज फ्रूट केक कस्तुरी येऊन गेली वाटतं. अनुपने घरात शिरताच सुवासानं ओळखलं. हो, हे काहीतरी पार्सल आलं होतं म्हणे तुमचं, तेच द्यायला आली होती. तासभर आधी फोन केला होता, मग बनवला केक. तिलाही आवडतो आणि आनंदीलाही. बसा, मी चहा टाकते. अबोलीने त्याच्या हातात पाणी देत म्हटलं. नको, चहा नको, ॲसिडिटी होते. त्यापेक्षा मीच मस्तपैकी कोल्ड कॉफी करतो दोघांनाही. आलोच हातपाय धुवून. बरं, आनंदी कधी येणार आहे क्लासवरून? तो बाथरूमकडे वळाला. ती आज क्लासवरूनच एका मैत्रिणीच्या वाढदिवसाला जाणार आहे. कस्तुरीच्या घराजवळच आहे, त्यामुळं म्हणाली की कस्तुरीला फोन करून तिच्याकडेच आजची रात्र थांबणार म्हणून. सकाळीच येईल थेट, कस्तुरी सोडणार आहे तिला. तिने खोचलेला पदर मोकळा केला. सकाळपासून बांधलेले केस सोडले आणि ती आरशात बघून ते विंचरू लागली. आताशा त्या भरगच्च केश सांभारात कुठे कुठे पांढरे केस चमकत होते. चेहऱ्यावर हात फिरवला. काही ठिकाणी सुरकुत्या दिसत होत्या. ती विचारात हरवली. तोच पाण्याचे थेंब पाठीवर पडले. तशी ती भानावर आली. अजूनही तशीच दिसतेस, टवटवीत, अबोलीच्या फुलासारखी. त्याचे ओठ तिच्या पाठीवर टेकले. चला, तुमचं आपलं काहीतरीच. लेक बारावी झाली म्हटलं आता, तरी तुम्ही तरुणच समजता स्वतःला. तिने आंबाडा बांधला. राहू दे ग, असे छान दिसतात केस तुझे. आणि आज तो मौका भी है और दस्तूर भी. आनंदीही घरी नाही आणि आईही, फक्त आपणच राजा राणी. त्याने तिचा हात घट्ट पकडला. काय करताय? सोडा आता, अजून स्वयंपाक करायचा आहे. जेवायचं नाही का? ती लाजत होती. आजचे दिवस ऑर्डर करू बाहेरून, पण प्लीज जाऊ नकोस ना. त्याने तिच्या केसाचा दरवळ श्वासात भरून घेतला. तशीच धुंदीत सांज सरली. जेवण झालं आणि मागचं सगळं आवरून ती बेडरूममध्ये आली. तो अगदी शांत तृप्त चेहरा करून झोपला होता. दिवसभराचा थकवा, टेन्शन, धावपळ, जबाबदाऱ्या या केवळ तिच्या सहवासानं दूर होतात हे त्याचं वाक्य तिच्या मनात रुंजी घालू लागलं. तिनं दिवा विझवला आणि त्याच्या शेजारी अंगावर पांघरून घालून ती आडवी पडली. बाहेरून चंद्राचा आत येणारा दुधाळ प्रकाश, टिमटिमणाऱ्या चांदण्या आणि पारिजातकाचा सुटलेला सुगंध खोलीत पसरला होता.
मोबाईलची मेसेज टोन दोनदा वाजली तसं तिनं बघितलं. कस्तुरीचा मेसेज होता. आनंदी जेवण करून झोपली हे सांगायला आणि रोजच्याप्रमाणे एक छानसा विनोद सांगून गुड नाईट म्हणायला तिनं मेसेज केला होता. अबोलीनेही चटकन तिच्या मेसेजला रिप्लाय दिला. मोबाईलच्या लॉक स्क्रीनवर आनंदीला कडेवर घेतलेला दोघांचा फोटो होता, जो कस्तुरीनं काढला होता त्यांच्या पिकनिकच्या वेळी. कितीतरी वेळ ती शांतपणे तो फोटो बघत होती. त्याच्या गॉगलच्या काचेत कस्तुरीचं प्रतिबिंब दिसत होतं आणि तो स्वच्छ हसत होता. किती समाधान होतं त्या चेहऱ्यावर. नुकतीच कॉलेजच्या शेवटच्या वर्षातून पासआउट होऊन अबोली पार्ट टाईम जॉब शोधत होती आणि त्याच वेळात तिच्यासाठी स्थळ आलं. मुलगा बँकेत मॅनेजर होता. एकच बहीण, तीही लग्न झालेली. वडील त्यांच्या लहानपणीच देवाघरी गेले होते. त्यामुळे परिस्थितीची जाणीव असलेला कर्तृत्ववान मुलगा. घरातही तीनच माणसं असणार होती. तिला पुढे शिकण्यासाठी आणि नोकरी करण्यासाठीही त्यांची कोणतीच आडकाठी नसणार होती. हुंड्याचीही अपेक्षा नव्हती. फक्त दोन्हीकडचं सागरसंगीत करून द्यावं एवढीच काय ती अट. तिच्या बाबांना ही सुवर्णसंधी वाटली. तीन मुलींच्या लग्नाच्या ओझ्याखाली दबलेल्या बापाला मुलीसाठी सुस्वरूप स्थळ मिळणं म्हणजे जणू एखादा स्वर्ग मिळण्यासारखं होतं. त्यावेळी मुलामुलीने एकमेकांना भेटण्याची, बोलण्याची पद्धत नव्हती. तरी एक दोनदा ते फोनवर बोलले होते. तो बोलताना काहीतरी सांगू पाहतोय हे तिच्या लक्षात आलं, पण तोवर लग्नाची तारीख जवळ आली होती आणि ती कुमारीची सौ झाली देखील. देवदेव कुलाचार झाले आणि दोघं महाबळेश्वरला रवाना झाले. तिच्या नंदेने सुनंदाने लग्नाचं गिफ्ट दिलं होतं त्यांना. चार चौघांचा असतो तसाच मधुचंद्र साजरा झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी हॉटेलचा इंटरकॉम खणखणला. दोघंही बाहेर जाण्याच्या तयारीत होते. हो, हं हं, आलोच. या पलीकडे तो काहीच बोलला नाही. त्याचा उत्साही चेहरा संचित झाला. अबोली, खाली चल लगेच, तुला कुणाची तरी भेट घालून द्यायची आहे, तो गंभीर आवाजात म्हणाला. ही कोड्यात पडली. आहे तेच पटकन आवरून ती त्याच्या मागे पळतच पायऱ्या उतरून खाली आली. जवळच लॉनवर एका टेबलापाशी एक देखणी मुलगी उभी होती. तिचं राहणीमान फॅशनेबल होतं. बॉबकट केलेले केस भुरभुर उडत होते. केतकीसारखा तजेलदार वर्ण, डोळ्यांवर गॉगल, गडद गुलाबी लिपस्टिक, चाफेकळी नाक आणि गुलाबी पांढरी रंगसंगती असणारा वन पीस गुडघे झाकत होता. तिच्या आजूबाजूला उंची सुगंधाचं वलय होतं. तिच्या मानाने अबोली अगदीच किरकोळ आणि साधारण दिसत होती. साडी, कोपराखाली असणारं ब्लाऊज, केसांची वेणी घातलेली आणि हातभर चुडा असणारी अबोली तिला बघून गडबडली. हाय, मी कस्तुरी. तिने गॉगल काढून हात उंचावला.
नमस्कार, मी मी अबोली. तिच्याशी बोलण्याचं अबोलीला दडपण आलं होतं. काय रे, काय सांगितलंस तिला माझ्याबद्दल? ही इतकी का घाबरली? तिने पुढे जाऊन अबोलीचा हात हातात घेतला. अरे ही थंड पडली की. One minute. कस्तुरीने आपल्या बॅगेतून शाल काढून तिला पांघरली. तिघांसाठी कॉफी मागवली गेली. तोवर इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि मग अबोलीकडे रोखून बघत त्याने थेट विषयालाच हात घातला. अबोली, कस्तुरी आणि मी दोघेही एकाच कॉलेजात होतो. आमची मैत्री झाली आणि नंतर त्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. कस्तुरी एका मोठ्या इंडस्ट्रियालिस्टची मुलगी आहे. आमच्या दोघांचा लग्न करण्याचाही विचार होता. तिच्या घरून त्यासाठी काहीच आडकाठी नव्हती, पण आईला हे लग्न मान्य नव्हतं, कारण आमची जात वेगळी होती. मी जर कस्तुरीशी लग्न केलं तर सुनंदाला तिच्या घरी त्रास होईल, तसंच नातेवाईकांमध्ये बदनामी होईल या विचारानं तिनं मला आत्महत्या करण्याची धमकी दिली. त्याच वेळात तुझं स्थळ चालून आलं. तुला बघितलं आणि मी होकार दिला. तुला हे सगळं मी आधीच सांगणार होतो, पण आईने त्यातही आडकाठी केली. लग्न मोडलं असतं तर तुझ्या वडिलांनाही मनस्ताप झाला असता. तुझ्या पाठच्या बहिणींची लग्न व्हायचीत अजून. नातेवाईकात बदनामी झाली असती, म्हणून मी कस्तुरीच्या संमतीने बोहल्यावर उभा राहिलो. तुझी फसवणूक केली असं तुला वाटत असेल तर त्याबद्दल मी तुझी माफी मागतो, पण परिस्थितीच तशी होती. यामुळे मी जो योग्य निर्णय वाटला तो घेतला. आज हे सगळं मी कस्तुरीसमोर तुला सांगण्याचं कारण एकच, की मी लग्न जरी तुझ्याशी केलं असलं तरी मी कस्तुरीला अंतर देऊ शकत नाही. मी तिला विसरू शकत नाही. आणि हे जरी खरं असलं तरी तू माझी बायको आहेस आणि तूच राहशील. आता निर्णय सर्वस्वी तुझा आहे. जर तू म्हणालीस तर कस्तुरी कायमची अमेरिकेत निघून जाईल, पण संसारात तुला नवऱ्याचं पूर्ण प्रेम त्यामुळे मिळेल ही अपेक्षा ठेवू नकोस. मानसिक, भावनिक आणि शारीरिक गरजा वेगवेगळ्या असतात माणसाच्या. काही त्या लपून पूर्ण करतात तर काही तडजोड करून त्या दाबून टाकतात. त्यामुळे ना ते सुखी होतात ना त्यांचे जोडीदार. तेव्हा शांतपणे विचार करून निर्णय घे. त्याचं बोलणं संपलं तरी अबोली थरथरत बसून होती. संतापाने तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आपली फसवणूक करून हा माणूस सरळ सरळ शांतपणे सांगत होता. काचेच्या गळक्या बरणीत पाणी कमी होताना माशाची जशी अवस्था होत असेल तशी ती तडफडू लागली. त्यानंतर कस्तुरी बराच वेळ काहीतरी तिच्याशी बोलत होती, पण तिचे शब्द जरी अबोलीच्या कानात शिरत असले तरी ते मेंदूपर्यंत मात्र पोहोचत नव्हते. अजून दोन दिवसांचा मुक्काम असताना देखील आज संध्याकाळीच परत जाण्यासाठी त्याला सुचवलं. त्यानंतरचा प्रत्येक क्षण दोघांमध्ये अबोल्यातच गेला. घरी आल्यानंतर पहिल्या मुळासाठी ती माहेरी आली. अंगावर घातलेले दागदागिने, लग्नात नातेवाईकांनी तिच्या नवऱ्याचं केलेलं कौतुक सांगताना आई बाबा आणि बहिणी हरखून गेल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता आणि या आनंदाला ग्रहण लावण्याचा तिला काहीच हक्क नव्हता.
आपली फसवणूक झाली आहे ही भावना मात्र तिला तीळ तीळ जाळत होती. चार दिवसांनी सासूबाईंचा फोन आला आणि अनुप तिला घेण्यासाठी आला. तो आल्यानंतर ती सगळ्यांदेखत त्याच्याशी जुजबी बोलली. गाडीतून घरी येतानाही दोघं शांतच होती. घरी आल्यावर सासूबाईंनी तिच्या उतरलेल्या चेहऱ्याकडे बघितलं आणि आपल्या मुलाच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि त्या काय समजायचं ते समजून गेल्या. तो बाहेर निघून गेला तशा सासूबाई तिच्यापाशी येऊन बसल्या. हे बघ, त्यानं तुला काही सांगितलंच असेल तर ते विसरून जायचं. हे प्रेम बीम सगळं झूट असतं बघ. लग्न झालं, बायकोची सवय झाली, एखादं मूल झालं की नवरा आपोआप पदरात बांधला जातो. ती नटवी एकदा परदेशी निघून गेली की तो पूर्ण तुझाच आहे हे लक्षात ठेव. तिला कसं घालवता येईल हे मात्र बघ. त्या बोलत होत्या पण तिला त्यांचाही राग येत होता. आपला हट्ट पूर्ण करण्यासाठी त्यांनी तिची फसवणूक केली होती. तिचा निरपराध बळी या त्रिकोणी नात्यात जाणार होता. त्या जे काही सांगत होत्या ते करून कोणीच सुखी होणार नव्हतं, ना ती, ना कस्तुरी, ना अनुप. पण तो काळ असा नव्हता की थेट सासूला तोंडावर उत्तर द्यावं. तिने आपला राग आणि जुळवाजुळव करून तोंडाशी आणलेले शब्द पुन्हा गिळून घेतले. पुढच्या अनेक रात्री विचारातच सरल्या. दोघांमधला संवाद पूर्णपणे बंद झाला होता, पण काहीतरी निर्णय घेणं भाग होतं. तिने मनाशी काही गोष्टी ठरवल्या आणि दुपारी ती घरातून बाहेर पडली. दरवाजावरची बेल वाजली तशी हातातला नॅपकिन बाजूला ठेवत कस्तुरीने दार उघडलं. समोर अबोलीला बघून ती आश्चर्यचकित झाली, पण पुढच्याच क्षणी ते हावभाव बदलले. कस्तुरी एवढ्या मोठ्या माणसाची मुलगी असून देखील स्वतः नोकरी करून एका फ्लॅटमध्ये राहत होती. कस्तुरीने तिला घरात बोलवलं. दोघींमध्ये बराच वेळ कुठल्याही प्रकारचा संवाद नव्हता. त्या शांतपणे फक्त एकमेकींकडे बघत होत्या. थोड्या वेळाने अबोली शांतपणे म्हणाली, कस्तुरी, मी तुझ्याशी भांडायला, रागवायला किंवा जे झालं त्याच्याबद्दल तुम्हा दोघांना दोष द्यायला अजिबात आलेले नाही. मी ठरवलं तर या सगळ्या गोष्टींबद्दल तक्रार करून तुम्हा दोघांनाही कोर्टात सुद्धा खेचू शकते. पण असं काही करण्याची माझी इच्छा नाही, कारण यामुळे दोन्हीही कुटुंब डिस्टर्ब होतील. तुम्हा दोघांच्या नात्याबद्दल तुम्ही काय ठरवलं आहे ते मला आज स्पष्टपणे सांगा, म्हणजे मला माझा निर्णय घ्यायला सोपं जाईल. मी माझा निर्णय उद्या कळवते, पण तो अंतिम असेल. यावर मला पुन्हा कसलीही चर्चा नकोय. कबूल? अबोली गंभीर झाली होती. जसं तू म्हणशील तसं. कस्तुरीने तिच्या हातावर हात ठेवला. तोच बेल वाजली. कस्तुरीने दार उघडलं तर समोर घामाघूम झालेला अनुप उभा होता. घरी बहुतेक आईने ती बाहेर गेल्याचं त्याला सांगितलेलं होतं. यावर कस्तुरी म्हणाली, अबोली, मुळात काही लपवण्याची माझी इच्छा नाही म्हणून स्पष्ट सांगते. मी कधीच अनुपला विसरू शकत नाही. तुम्हा दोघांचं लग्न झालेलं आहे हे माहीत असून देखील माझं आजही त्याच्यावर तितकंच प्रेम आहे. कदाचित माझ्या प्रारब्धात नव्हतं त्याची बायको होणं, पण त्याच्या प्रारब्धातून मला कोणीच काढू शकत नाही हे मात्र नक्की. जर तुला माझा त्रास होत असेल तर मी कायमची अमेरिकेला निघून जाईल, पण यामुळे ना तू सुखी राहशील ना अनुप, आणि माझा तर तू विचारच करू शकत नाहीस, कस्तुरी म्हणाली. आता मात्र विचार करण्याची वेळ अबोलीची होती. या सगळ्या गोष्टींना ताणून काहीच हाती येणार नव्हतं. तिच्या घेतलेल्या एकतर्फी निर्णयातून कोणीच सुखी होणार नव्हतं. या तिच्या एका निर्णयाने अनुपचं कुटुंब, तिचं माहेरचं कुटुंब आणि स्वतः कस्तुरी देखील पूर्णपणे डिस्टर्ब होणार होती. या दोघांनी आपल्याला फसवलं ह्या गोष्टीची शिक्षा देण्याच्या फंदात जर ती पडली असती तर त्यात सगळ्यात मोठं नुकसान तिचं होतं. पण जर मोठ्या मनानं हे नातं मान्य करून तिने त्या दोघांनाही माफ केलं असतं तर यात सगळ्यांचा फायदा होता. यामुळे अनुप कायमचा तिच्या उपकाराच्या ओझ्याखाली दाबला जाणार होता. इतका स्वार्थ तर ती नक्कीच बघणार होती, कारण ती एक सामान्य स्त्री होती, कोणी महात्मा किंवा संत नव्हती. तिने कितीही अडवलं तरी हे दोघं बाहेर भेटणार नाहीत याची शाश्वती कोणी द्यावी? कस्तुरी अमेरिकेला निघून जाते असं म्हणत जरी असली तरी समजा ती प्रत्यक्षात निघून गेलीच नाही, दुसऱ्या शहरात शिफ्ट झाली तर अनुप तिला भेटायला जाणार नाही किंवा दोघांच्या भेटीगाठी घडणारच नाहीत यावर तरी ती कसा विश्वास ठेवू शकत होती? तिने शांतपणे दोन दिवस या गोष्टींचा विचार केला आणि तिसऱ्या दिवशी तिनं कस्तुरीला कॅफेत भेटायला बोलवलं. कस्तुरी, मोठ्या जड अंतःकरणाने हे सांगते आहे, पण मला तुम्हा दोघांचं हे नातं मान्य करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये. मी सरळ घटस्फोट घेऊन माहेरी गेले तर माझ्या माहेरची अवस्था मोठी बिकट होईल. अनुपची बहीण देखील सासरी नांदते आहे. आपला समाज तिलाही त्रास देत राहील. तुम्ही दोघांनी मिळून माझी जी काही फसवणूक केली ह्या चुकीबद्दल मी तुम्हाला माझ्या संपूर्ण आयुष्यात कधीच माफ करू शकणार नाही. पण या नात्यात तडजोड करण्यासाठी माझ्याही काही अटी असतील, त्या तुम्हा दोघांनाही मान्य कराव्या लागतील. मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा त्याग करते आहे हे मात्र कायम लक्षात ठेव. असं म्हणून इतका वेळ तिने मोठ्या प्रयत्नांनी अडवून धरलेले अश्रू मुक्तपणे बाहेर पडले. पुढचा बराच वेळ ती बोलत राहिली आणि कस्तुरी फक्त ते ऐकून घेत राहिली. सारं काही परत पहिल्यासारखं सुरळीत झालं. कस्तुरीच्या नात्याबद्दल, कस्तुरीबद्दल अनुप मोकळेपणानं अबोलीशी बोलू लागला. अबोलीने देखील सासूची नंदेची कुरकुर ऐकून सुद्धा कस्तुरीला कधीच अंतर दिलं नाही. उलट दोघींमध्ये खेळीमेळीचं आणि मैत्रीचं एक नवीन नातं तयार झालं. जगाच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी व्यभिचार या प्रकारात मोडत असल्या तरी अबोलीसाठी ही कायम आपलं घर वाचवण्यासाठी एक तडजोड राहणार होती. यासाठी तिनं जगाला काय उत्तर द्यायचं हे आधीच ठरवून ठेवलेलं होतं.
या सगळ्या गोष्टींना एक बराच मोठा काळ उलटून गेला. लग्नाला आठ वर्ष होऊन गेली तरीही अजून अबोलीची कूस उजवली नव्हती. ह्या गोष्टीचा दोष देखील सासूबाई कस्तुरीला देत राहिल्या, पण अबोली मात्र हे सगळं मान्य करायला तयार नव्हती. डॉक्टर, हकीम, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, आयुर्वेदिक उपचार आणि देवाला नवसायास बऱ्याच गोष्टी झाल्या आणि त्यानंतर कस्तुरीने जबरदस्तीने तिला आपल्या एका फॉरेन रिटर्न गायनेकोलॉजिस्ट मैत्रिणीकडे दिल्लीला नेलं. तिच्या उपचारांना यश आलं आणि पुढच्या काहीच महिन्यात अबोलीला दिवस गेले. तिच्या ट्रीटमेंटची पूर्ण जबाबदारी कस्तुरीने घेतली होती. तिला अगदी काय हवं नको ते देखील कस्तुरीच बघत होती. तिचं बाळंतपण तिच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन कस्तुरीने दिल्लीलाच करायचं ठरवलं. तिच्या नावावर असलेल्या फ्लॅटमध्ये तिची सगळी व्यवस्था करण्यात आली. अनुप अगदी निर्धास्तपणे अबोलीला कस्तुरीच्या स्वाधीन करून आपली नोकरी बघत होता. नऊ महिने भरले आणि अबोलीने एका गोड मुलीला जन्म दिला. जन्म झाल्यावर सगळ्यात पहिल्यांदा कस्तुरीनेच त्या बाळाला आपल्या हातात घेतलं आणि ती ढसाढसा रडू लागली. तिचे आनंद अश्रू थांबत नव्हते. तिच्या या रडण्याचं कारण कुणालाही माहीत नव्हतं. अनुप आपल्या बायकोची काळजी घेण्यामध्ये कुठेही कमी पडत नव्हता. आनंदाला नुसता बहर आला होता. सिझेरियन झालं असल्यानं पुढचे दहा ते बारा दिवस हॉस्पिटलमध्ये राहून अबोलीला डिस्चार्ज मिळणार होता. हॉस्पिटलच्या संपूर्ण स्टाफला कस्तुरीने जंगी पार्टी दिली होती. त्याचसोबत प्रत्येकीसाठी महागडे ड्रेस मटेरियल गिफ्ट देखील तिने वाटले. हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी जन्माला आलेल्या प्रत्येक स्त्री बाळाच्या नावावर तिनं काही ना काही ठेव देखील बँकेत जमा केली. इतका अपार आनंद कदाचित एक आई देखील आपल्या मुलीच्या जन्मानंतर साजरा करत नसावी. त्या काळात अबोलीची काळजी घेणारी वयोवृद्ध नर्स परेरा आता अबोलीच्या बोलघेवडा स्वभावामुळे तिची चांगलीच मैत्रीण झाली होती. महाराष्ट्रातील एका लहानशा गावातून लग्न करून आलेली मिसेस परेरा नवऱ्यानं टाकलेली होती. महाराष्ट्राशी कायमचा संबंध तोडून टाकण्यासाठी ती दिल्लीला या हॉस्पिटलमध्ये काम करत होती. पण काहीही म्हणा अबोली, नशीब लागते अशी मैत्रीण मिळायला. आमच्या मॅडमची सगळ्यात जवळची मैत्रीण. दोघी लहानपणीपासून सोबतच खेळल्या बागडल्या. बापाची अमाप इस्टेट आहे, पण पोरीच्या स्वभावामुळे बापाशी काही जमलं नाही. लग्नासाठी कित्येक अब्जाधीशांची स्थळं आली, पण हिने कायम नकार दिला. अशीच अचानक एकदा आली आणि म्हणाली की मला लग्नच करायचं नाही, माझं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करून द्या. तिच्या या चक्रम निर्णयाबद्दल आमच्या मॅडमनी तिला भरपूर रागवलं, प्रेमातही समजून सांगितलं, पण कस्तुरी ऐकायलाच तयार नव्हती. तू नाही केलंस तर दुसरं कोणीतरी करेल असं म्हणून तिनं आपलंच म्हणणं खरं केलं. तिनं आपलं ऑपरेशन करून घेतलं. आता यापुढे कधीच ती आई बनू शकणार नाही. वेडी मुलगी, सुखला आथाडूनही किती आनंदी आहे बघ. God bless this stupid girl.
आता मात्र अबोलीला स्वतःचीच लाज वाटत होती. कस्तुरीनं ठरवलं असतं तर ती अगदी सहज अनुपला आपलंसं करून वेगळा संसार थाटू शकली असती. आपण तिला आपल्या उपकारांच्या ओझ्याखाली दाबायला बघत होतो, पण तिनंच आपल्या त्यागानं अबोलीला कायमचं आपलंसं करून घेतलं होतं. बाळाचं बारसं थाटात करायचं ठरलं. अर्थात कस्तुरीने प्रत्यक्ष सहभाग न घेता देखील सगळी तयारी केली होती. पण कार्यक्रमाच्या दिवशी मात्र ती एखाद्या पाहुण्यासारखी हॉलमध्ये सगळ्यात शेवटी बसून राहिली. बाळाला पाळण्यात घालण्याची वेळ आली आणि बाळाच्या कानात नाव सांगण्यासाठी अबोलीची नणंद सुनंदा पुढे आली. अबोलीनं अगदी हलकेच सुनंदाचा हात दाबला आणि थांबायला सांगितलं. एवढ्या पाहुण्यांमधून पुढे सरकत अबोलीने कस्तुरीला थेट हात धरूनच बाळाच्या पाळण्यापाशी आणलं. नको नको म्हणत असताना देखील अबोली तिचं काही ऐकून घेत नव्हती. पाहुण्यांमध्ये कुजबूज सुरू झाली, पण त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करत तिनं बाळाला कस्तुरीच्या हाती ठेवलं. सुनंदाताई, बाळाचं नाव ठेवण्याचा हक्क बाळाच्या आत्यालाच देण्याची पूर्वापार परंपरा आहे आपल्याकडं. पण जिच्यामुळं बाळानं हे जग बघितलं तिचा मान जगामध्ये कोणालाच देता येणार नाही. या निर्णयाबद्दल मी माफी मागते तुमची, पण बाळाचं नाव कस्तुरीच ठेवणार. हो ना कस्तुरी? वेडी झालीस का अबोली? हे कसल्या भलत्या सलत्या गोष्टी? कस्तुरी म्हणाली. शांत बस, सगळं समजलंय मला. बाळाचं नाव तूच ठेवणार. सुनंदाताईही समजूतदार आहे, त्यांनाही ठाऊक आहे मी हे सगळं का करते ते. सुनंदाताई, या सगळ्या प्रकाराला तुमची काही हरकत आहे का? अबोलीने वळून सुनंदाला विचारलं. सुनंदाने प्रसन्नपणे हसत मानेनेच नकार दिला. सासूबाई दातोट खात होत्या. अबोलीची आई बहिणी तिच्याकडे रागाने बघत होत्या, पण अबोलीने मात्र कुणाकडेच लक्ष दिलं नाही. शेवटी सुनंदाच पुढे म्हणाली, कस्तुरी, तिची इच्छा आहे तर ठेव ग नाव, मला नाही वाईट वाटणार. दुसऱ्या बाळाचं नाव ठेवीन मी, चालेल ना वहिनी? असं म्हणून तिने वातावरणातला ताण हलका केला. कस्तुरी आपल्या डोळ्यातून वाहणाऱ्या पवित्र अश्रूंनी बाळाला न्हाऊ घालत होती. तिनं बाळाला पाळण्यात थरथरत्या हातानं ठेवलं. तिच्या कानात नाव सांगितलं. सगळ्यांच्या आयुष्यात अपरिमित आनंद घेऊन येणाऱ्या या गोडुलीचं नाव ठेवण्याचं सौभाग्य मला मिळालं, यासाठी जन्मभर मी तुझी ऋणी राहील. म्हणून सगळ्यांना आनंद देणाऱ्या या माझ्या नाजूक प्रिन्सेसचं नाव आजपासून आनंदी. बरं का लब्बाडा, तुझं नाव आनंदी. सगळ्यांनी लढीवाळपणे कस्तुरीच्या पाठीत हलकेच बुक्क्या घातल्या. कस्तुरीने सगळ्यांना घुगऱ्या वाटल्या. अबोलीने तिच्यासाठी अवचितपणे केलेल्या या कृतीमुळे त्यांच्या नात्याला आता मान्यता मिळाली होती. म्हणून आनंदून गेलेल्या कस्तुरीचे अश्रू काही केल्या थांबत नव्हते. रागाच्या भरात अविचारानं जर अबोलीनं त्यावेळी दुसरा काही निर्णय घेतला असता तर आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ आली असती आणि एक जीवाभावाची जोडीदारीन अनुबरोबर तिनंही गमावली असती, कायमचीच.
कधी कधी नात्यात केली गेलेली तडजोड ही किती सुखावह असते हे आज ती अनुभवत होती. आता कोणी कोणावर किती उपकार केले ह्याचं गणित कधीच मागे पडलं होतं. तिने घेतलेल्या केवळ एका निर्णयामुळे तीन आयुष्य सावरली होती. तिच्या मान्यतेमुळेच आज ती सुखी होती. जगाच्या दृष्टीने अबोली वेडी, परिस्थितीपुढे हरलेली आणि बिचारी होती, पण स्वतःच्या आयुष्याचा सुखाचा डाव मात्र ती जिंकली होती.